ये काम बंद कराओ, मेरे ऊपर गुना दाखिल करने का तो करो. मेरे मेरे साथ अभी शिवसेना के शाखा प्रमुख है, मैं हूँ और गांव के बहुत से नागरिक है. मैं बंद करता हूँ अभी. ये इलाज है क्या? इलाज है क्या ये? यार, आप तो बताओ, घर में वो कीचड़ जा रहा है पूरा. अरे यार, बारिश के दिन है, अभी कोई काम नहीं हो सकता तीन महीना. आपको भी मालूम है, हमको मालूम है.
एक मिनिट.
हे आता पाच मिनिटं झाली टाकलेत.
हे हे- हे बघा, हे आता पाच मिनिटं झाले टाकले.
हे अवस्था बघा काय.
ही अवस्था आहे. म्हणजे माती आणि हे कुठलं मटेरियल आहे आणि काय या मटेरियलचं काय गरज आहे? म्हणजे आत्ता पाच मिनिटापूर्वी टाकलेलं मटेरियल हे वाहून चाललंय. हे संध्याकाळपर्यंत याचा आहे तो खड्डा तसा तयार होईल. कॉन्ट्रॅक्टर फक्त पैसे खाऊन मोकळा. शासन आणि कॉन्ट्रॅक्टर ही सगळी मिली बघत आहे आणि सर्वसामान्य नागरिक नागरिकांचे ही लुटालूट आहे. यावर आता कोणी बोलायला तयार नाही. आम्ही बोलतो, बोंबलतो, पण आमचं कोणी ऐकायला तयार नाही. पण आमच्यामध्ये काम थांबवायची तयारी आहे आणि मी काम चालू करून देणार नाही.